या एका शब्दाने मराठ्यांना मोगलांशी लढण्याची स्फूर्ती दिली, ताकद दिली. आणि याच स्वराज्य शब्दाचा वापर पुढे लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सत्तेला घालवण्यासाठी वापरला. तो स्वराज्य हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निर्माण झाला. आणि म्हणून महाराजांचा राज्याभिषेक देखील या स्वराज्याच्या संकल्पनेतूनच झालेला आहे. असा राजा होणे नाही, असा राजा जो रयतेचं राज्य निर्माण करणारा राजा, रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागता कामा नये, असा राजा या महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून आपण त्याचं पूजन करतो, आपण त्याला पूजतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असल्याशिवाय कार्यक्रमाची पूर्तताच होत नाही. हे वैभव राजांचा आहे. आणि म्हणून छत्रपतींनी देव, देश, धर्म आणि मंदिरांचं रक्षण, स्वाभिमानाच्या रक्षणाचा संदेश दिला, रक्षणाचा संदेश दिला, तोच वारसा आपण पुढे घेऊन जातोय. आणि छत्रपतींच्या स्वराज्यातून सुराज्य निर्माण करण्याचा जो काही संकल्प होता त्याप्रमाणे आपलं राज्य देखील काम करतंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, वादळ वारा आहे तरी एकही माणूस हालत नाही इकडून. शिवभक्त आहे सगळे शिवभक्त. किती वादळ वारा आला तरी या शिवभक्तांना कोणी हलवू शकत नाही, कारण हा छत्रपतींचा मावळा आहे, हा छत्रपतींचा शिवभक्त आहे. आणि म्हणून आता या शिवरायांची पराक्रमाची साक्ष देण्यासाठी आमचे सुधीर भाऊ लंडन मधून वाघ नख आणणार आहे, त्याचा त्यांनी पुढाकार घेतला. आणि भवानी तलवार देखील आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. सुधीर भाऊ, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, शिवभक्त तुमच्या पाठीशी आहेत आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील आपल्याला मदत करतायत.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे असं चेष्टा करणारे लोक, त्यांची थोबाडं बंद करण्याचं काम प्रधानमंत्री महोदयांनी केलं. तारीख भी बताया, उद्घाटन भी कर दिया. जय श्रीराम म्हणून आपण नारा देतो. पाचशे वर्षापासून सगळ्यांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे होतं, पण ते करण्याचं धाडस की स्वप्न होतं, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज मी एवढंच आपल्याला सांगतो, महाराष्ट्रातील साल्हेर, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या अकरा किल्ल्यांचा आपला प्रस्ताव कुठे गेला माहित आहे? साता समुद्रा पलीकडे यादीमध्ये छत्रपतींचा इतिहास साता समुद्रा पलीकडे. आणि म्हणून शिवछत्रपतींच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडा आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, तिथीनुसार तुमची जी मागणी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे. आणि यापुढे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर शिवाजी महाराजांची जयंती, राज्याभिषेक सोहळा जेवढ्या वेळा आपण करू तेवढं कमीच आहे. एवढं राजांचं कर्तृत्व होतं, एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहित आहे. मला वाटतं अगोदर पण एक झालं ना भरसेट, किती तारखेला झाले? सहा तारखेला एक कार्यक्रम झाला तारखेनुसार आणि आपला हा तिथीनुसार. तुम्हाला मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल, अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे सवंगडी कोण होते? शेतकरी, कष्टकरी. आणि याच राज्यामध्ये छत्रपतीच्या आदर्शाने चालणाऱ्या राज्यात आपलं सरकार देखील आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं सरकार आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शिवभक्तांचं सरकार आहे आणि यामध्ये सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कसे बनले असतील?
एवढ्या उंचावर कशा तोफा गेल्या असतील, एवढे मोठे मोठे दगड कसे गेले असतील, या पाण्याची व्यवस्था कशी केली असेल, हे हे सर्वसामान्य माणूस नाही करू शकत. त्यावेळेचं त्यांचं विजन, ती इंजिनिअरिंग, त्याचं आर्किटेक्चर, सगळं सगळं दिव्य दृष्टी असल्याशिवाय हे कदापि शक्य नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वसामान्य मानव नाही, तर आपलं दैवत होतं, आपलं दैवत होतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जेवढे गडकोट किल्ले या राज्यामध्ये आहेत, जेवढे किल्ले या महाराष्ट्रात आपल्या राज्यात आहेत, या सर्व किल्ल्यांचं जतन आणि रक्षण करण्याचं काम हे राज्य सरकार करेल. निवेदन मी घेतलेलं आहे, तुमचं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. आणि तुम्हाला मी एवढंच सांगतो, या ठिकाणी मी न बोलता जास्ती काम करतो. आणि म्हणून तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते माझ्या देखील मनातलं स्वप्न आहे. आणि आमच्या सरकारला देखील आपल्या भावना कळलेल्या आहेत आणि त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, पण योग्य वेळी योग्य करेक्ट कार्यक्रम आणि म्हणून तुम्ही खात्री बाळगा, तुम्ही खात्री बाळगा. हा शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारावर चालणाऱ्या, आदर्शावर चालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आहे. आणि माझ्यासोबत इथं अजितदादा पण आहे, देवेंद्र फडणवीस पण आहे आणि आमचे सुधीर भाऊ पण आहे. सुधीर भाऊच्या जेव्हा शिवाजी महाराजांचा विषय होतो तेव्हा अंगात एकदम रोमांच उभा राहतो. हे खरे शिवभक्त आहेत. अरे खुर्च्या येतील जातील, पण खुर्चीसाठी लाचार होणारी औलाद नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, शिवसृष्टीला पन्नास कोटी आम्ही मागच्या वर्षी जाहीर केले, त्याच्यामध्ये आणखी वाढ करून पाहिजे ती देखील आपलं सरकार देईल. आपल्याला मी एवढंच सांगतो, काल वारकरी आषाढी निमित्त आले होते माझ्याकडे. आषाढी, कार्तिकी, आता आषाढीला तर पंधरा ते वीस लाख वारकरी जातात, दोन तीन हजार दिंड्या. आषाढी कशी झाली पाहिजे? स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित. हे सरकार कोणाचं? शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, तुमच्या शिवभक्तांचं. आणि त्यामुळे प्रत्येक दिंडीला आपल्या सरकारने वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यात पण पोटदुखी सुरू झाली. अरे तुम्ही तर कधी दिले नाही, पण हे सरकार वारकऱ्यांचं. पंढरीनाथ महाराज की.